पेन्शनचे संपणार tension, P F R D A नवी योजना आणत आहे. रिटायरमेंटपर्यंत कोटी रुपयांचा फंड तयार होणार, आता तुमच्या खात्यात पैसेच पैसे. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओतील संपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. अधिक आकर्षक बनवण्यासाठी आणि रिटायरमेंटपर्यंत अधिक फंड उभारण्यासाठी पेन्शन नियामकाने मोठ्या बदलांबद्दल सांगितले आहे. नवीन योजना येत्या काही महिन्यात समोर येऊ शकते. यामुळे गुंतवणूकदारांना अधिक रिटर्न मिळण्यास मदत होईल. National pension system N P एसमध्ये गुंतवणूक करण्यासाठी एक मोठी बातमी आहे. Pension fund regulator P F R D एने ही योजना आकर्षक करण्यासाठी मोठ्या बदलांबद्दल सांगितले आहे. पेन्शन नियामकाचा दावा आहे की यानंतर निवृत्तीनंतर अधिक पैसे मिळतील आणि लोकांच्या हातात अधिक पैसे येतील. आता गुंतवणुकीवर जास्त परतावा मिळवण्यासाठी इक्विटीचे एक्सपोजर वाढवण्याची तयारी केली जात आहे. खरं तर नवीन पेन्शन प्रणाली एन पी एस तरुणांमध्ये आकर्षक बनवण्यासाठी New Balance Life Cycle Fund सुरू करण्याची तयारी करत आहे. यामुळे भागधारकाला सेवानिवृत्तीपर्यंत मोठा निधी निर्माण करण्यास मदत होईल. पी एफ आर डी एच्या या प्रस्तावित योजनेअंतर्गत दीर्घ कालावधीसाठी इक्विटी फंडामध्ये अधिक गुंतवणुकीची रक्कम वाटप केली जाऊ शकते. या योजनेअंतर्गत भागधारक पंचेचाळीस वर्षाचा झाल्यावर इक्विटी गुंतवणुकीत हळूहळू घट होईल, तर सध्या ही कपात पस्तीस वर्षापासून सुरू होते. पेन्शन रेग्युलेटरने इक्विटीमध्ये आणखी दहा वर्षे गुंतवणूक वाढवण्याचे सांगितले आहे. बाजारापेक्षा अधिक परतावा मिळवणे हा त्याचा उद्देश आहे. अशा प्रकारे एन पी एसमध्ये सामील होणाऱ्या भागधारकांना पंचेचाळीस वर्षे वयापर्यंत इक्विटी फंडामध्ये अधिक गुंतवणुकीची रक्कम वाटप करण्याची सुविधा मिळेल. यामुळे त्यांना सेवानिवृत्तीपर्यंत चांगला निधी निर्माण होण्यास मदत होईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.